आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी मोठमोठे नेते शिरुर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे. खेड तालुक्यातील आळंदी परिसरात खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी आज मंगळवार दिनांक 2 रोजी गावभेट दौरा केला. या निमशहरी भागातील दौऱ्यात नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी खासदार डॉ. अमोल कोल्हे यांनी मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आलेल्या रुग्णवाहिकांचं लोकार्पण केले. आळंदी येथे श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी माथा टेकवत आशीर्वाद घेतले. दरम्यान केळगाव (ता. खेड) येथे सुरू असलेल्या यात्रेला भेट देत बैलगाडा घाटात जाऊन 19 वर्षाच्या धिंगाणा या बैलाचा सन्मान केलाय. त्यावेळी अमोल पवार, अशोक खांडेभराड, रामदास धनवटे, राहुल गोरे, सुधीर मुंगसे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जुपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळायला झाले अनेक लोकांना. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणून एवढी मोठमोठी नेते मंडळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. पण माझा तमाम बैलगाडा मालकांवर, बैलगाडा शौकीनांवर, तुमच्यावर विश्वास आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी लढतोय. अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तुम्ही सगळेजण असाल, आपल्या माध्यमातून बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे आणि आता ही शर्यत अशीच अबाधित चालू ठेवत असताना विकासाची बारी सुद्धा फडली पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो.
खासदारांनी सत्कार केल्यामुळं आम्हाला ही पूर्ण म्हणजे आमच्या जवळजवळ 6 तालुक्यामध्ये आज बैलाचं नाव मोठं झालं असं मला तरी स्वतःला वाटतंय. म्हणजे प्रत्येक घाटामध्ये त्या टायमाला त्यांनी गेलं, पण आता 18 वर्षांनी जर <clears throat> बंदीनंतर हा बैल पळालेला नाहीये, तर त्याच्यानंतर पण जे नाव केलं त्याला आज अभिमान वाटतोय. आज त्या खासदारांच्या हस्तांनी त्यांचा सन्मान केल्याबद्दल मला त्यांचं धन्यवाद मानतो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.